नमस्कार मित्रांनो, तर आज निसर्ग बघा खूपच छान झालेला आहे आणि या निसर्गामध्ये मला पुन्हा <laughs> गायची आवड निर्माण झाली आहे. त्या निसर्गाला धरूनच एक गा गाणं आहे माझ्याकडे, तर ते मी आपल्यासमोर सादर करतो. गवताच्या हिरव्या पाती झाडीवेली फुले डुलती, गवताच्या हिरव्या पाती झाडीवेली फुले डुलती, कानी सांगून या जाती येतो देव माझा गणपती, कानी सांगून या जाती येतो देव माझा गणपती. नद्या ओसंडून वाहती झरणे खळखळ हे करती, त्यांच्या स्वागताला सजली झाली हिरवीगार धरती, गवताच्या हिरव्या पाती पाहुनी श्रीदेवागणा आनंद हा होई मना, पाहुनी श्रीदेवागणा आनंद हा होई मना. हो सजला निसर्ग हा झाला हिरवागार, वृक्षवेली रान फुलांनी भरला शिवार, किलबिल करती राणी ही रान पाखर, कुहू कुहू गाते कोकिळा मुखी गोड साखर, इंद्रधनुची कमाल ही मन मोहून या जाती, सप्तरंग हे शोभून दिसती निळ्या आसमानावरती, गवताच्या हिरव्या पाती पाहून श्रीदेवागणा आनंद हा होई मना. हो पाहुनी श्रीदेवागणा आनंद हा होई मना. हो श्रावण सरता येईल भाद्रपद मास, उडत्याच्या भेटीची ही लागला ध्यास, घडोघडी गणरायाचा होतो या भास, त्याच्या दर्शनाची मनाला लागली ही आस, गंध दरवळतो भारी ओली चिंब झाली माती, बीजंकूर आले वरती आली खुलून ही शेती, गवताच्या हिरव्या पाती पाहुनी श्रीदेवागणा आनंद हा होई मना. ओ पाहुनी श्रीदेवा गणा, आनंद हा होई मना. <laughs> बघितलात कसं गाण्याप्रमाणेच आहे ते. गवताच्या हिरव्या पाती, झाडी वेली फुले डोलती. <laughs> गवताच्या हिरव्या पाती, झाडी वेली फुले डुलती, कानी सांगून या जाती, येतो देव माझा गणपती. कानी सांगून या जाती, येतो देव माझा गणपती. तर हा आता एक ब्लॉग बनवला आहे मी, एकदम म्हणजे <clears throat> जसं निसर्ग आहे कोकणातला तो मी सादर केला आहे ते. आणि जे ओरिजिनल गाणं आहे ना कवीचं, त्याने पण त्यामध्ये स्वतः ते भाव त्याचा प्रकट केला आहे त्याच्यामध्ये. तर मस्तच, आपल्याला आवडलं असेल हे गाणं, आवडलं असेल तर नक्की लाईक करा. ठीक आहे, धन्यवाद.